TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. मागील 6 महिन्यांपासून 28 वर्षीय महिलेचा पाठलाग केला, तिच्याकडे पाहून डोळा मारून अश्लील हातवारे करून विनयभंग केल्याप्रकरणी फरासखाना पोलिसांनी एकाला अटक केली. हा प्रकार मंगळवार पेठेत जून 2023 ते गुरुवार 21 डिसेंबर या कालावधीत घडला. याबाबत 28 वर्षीय महिलेने फरासखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी फिर्याद दिली. तर राजू बापूराव भोसले, राहणार मंगळवार पेठ, याच्यावर IPC 354 ड, 509, 504, 506 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी राजू भोसले याने फिर्यादी महिलेचा जून 2023 पासून वेळोवेळी पाठलाग केला. तसेच त्यांच्याकडे पाहून अश्लील हातवारे करून डोळा मारून इशारा करत विनयभंग केला. आरोपीने फिर्यादी यांचा पाठलाग करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच फिर्यादी यांच्या पुतण्या आणि जाऊ यांना शिवीगाळ केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार शिंदे करीत आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.